हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असाल. तर परत एकदा तुमचं सगळ्यांचं दीपाली वर्ल्ड अँड लाईफस्टाईलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते आणि सगळ्यात अगोदर सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर तुम्ही बघू शकता आता 10:30 वाजले आणि घरातले कामं जे आहे तर ते आवरलेली सगळी. आणि आज आहे गणेश चतुर्थी, तर गणेश चतुर्थीच्या सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. आणि आज जे आहे तर प्रत्येकाच्याच घरात जे आहे तर बाप्पांचं आगमन अगदी थाटामाटात होणार आहे. तर आमच्या इथे देखील होणार आहे. माझ्या आवाजावरून तुम्हाला कळत असेल माझी तब्येत जरा ठीक नाही आहे, पण गणपती हा सण असा एक वर्षातून एकदा येतो आणि त्यानंतर सगळ्यांमध्येच हा खूप असं जल्लोषाचं वातावरण असतं. तर आमच्या इथे देखील तसंच आहे. तर माझी पण तयारी जी आहे ना तर ती थोडी झाली आहे, थोडी राहिली आहे. तर आज आम्ही कोणती मूर्ती घेतली आहे, काय काय करणार आहे सगळं, म्हणजे बाप्पांचं आगमन आमच्या घरामध्ये कसं होणार आहे हे आजच्या व्लॉगमध्ये असणार आहे. त्यामुळे व्लॉग हा स्किप न करता पूर्ण बघा. तर चला थोडा वेळ मी पुढचा व्लॉग कंटिन्यू करते.
तर अगोदर जे आहे ना तर गणपती बाप्पांची येण्याच्या अगोदरची जी तयारी ना तर तीच करून घेत होते. तर सगळ्यात अगोदर जो आहे तर कळस आहे ना तर तो आपल्याला मांडायचा असतो बाप्पांजवळ. तर त्यासाठी मी एक म्हणजे कलशाचा तांब्या जो असतो तर तो घेतलेला आहे. त्याला 5 बोटं जे आहेत तर आपल्याला कुंकवाचे ओढून घ्यायचे असतात आणि बोटं हे कधीही खालून वरच्या दिशेने जे आहे तर ते ओढून घ्यायचे असतात. आणि त्यानंतर त्यामध्ये हळद, कुंकू, अक्षदा, सुपारी, फूल असं सगळं काही जे आहे तर ते टाकून घेतलेलं आहे कलशामध्ये. आणि त्यानंतर जे आहे तर त्याच्यामध्ये 5 किंवा 7 पानं ठेवणार आहे. आणि ती पानं ठेवल्यानंतर जे आहे तर त्यावर आपल्याला जो आहे तर तो नारळ ठेवायचा असतो. आता माझ्या इथेही गणपती ना तर अगोदर काही मी बसवायची नाही, पण माझं जेव्हापासून हे न घर झालेलं आहे स्वतःचं, मी असं म्हटले होते की माझं स्वतःचं जेव्हा घर होईल त्यावेळेसपासून मी जे आहे तर बाप्पांना माझ्या नवीन घरामध्ये बसवेल. तर तेव्हापासून मी बसवते. तर हे जे आहे तर माझं आता तिसरं वर्ष आहे बाप्पांना बसवायचं, म्हणजे तिसरी वेळ असेल ही बाप्पा आमच्या घरामध्ये आलेत. तर कलश वगैरे जे आहे तर तो तयार करून घेतला मी अगोदर. काय होतं ना, ऐन वेळेवर सगळीच तयारी करायला घेतला ना आपण की मग घाई गडबड होऊन जाते आणि एखादी गोष्ट राहून जाते. तर त्यासाठी शांततेत सकाळपासून जे आहे तर एक एक गोष्ट आठवून जे आहे तर व्यवस्थित पद्धतीने करून घेते. आणि बाप्पांची मूर्ती आपण ज्या पाटावर ठेवणार तर त्यावर एक लाल वस्त्र जे आहे तर ते अंथरून घेतलेलं आहे आणि त्यावर जे आहे तर तांदूळाने स्वास्तिक काढून घेणार आहे. आणि स्वास्तिक काढल्यानंतर जे आहे तर त्यावर जे आहे तर बाप्पांची मूर्ती आपल्याला ठेवायची असते. आपण कुठलीही पूजा करताना जे आहे तर तांदूळाची रास किंवा गव्हाची रास जी आहे तर ती आपल्याला खाली ठेवायचीच असते. मूर्ती खालीही देवघरात देखील आपण 2-3 दाणे तांदूळाचे जे आहे तर ते नेहमी ठेवत असतो. तर मी ते कलश देखील जे आहे तर तो ठेवणार आहे, तर त्यासाठी देखील आहे ना अगोदर खाली तांदूळ टाकून घेणार आहे आणि त्या तांदळावर जे आहे तर अगोदर हळद कुंकू वाहून घेणार आहे. आपल्याला तसेच पांढरे असे तांदूळ ठेवायचे नसतात, त्यावर हळद कुंकू वाहून घेणार आहे. त्यानंतर त्यावर कलश जो आहे तर तो स्थापन करून घेणार आहे.
तर बऱ्याच ठिकाणी वेगळी वेगळी पद्धत असते. तर आमच्या इकडे ज्या पद्धतीने म्हणजे करतात किंवा मी ज्या पद्धतीने दरवर्षी करते तीच पद्धत तुमच्यासोबत शेअर करते आज. आणि त्यानंतर विड्याची दोन दोन अशी 5 म्हणजे 10 पानं जी आहे तर ती 10 पानं ठेवणार आहे. आणि त्यावर देखील सुपारी, हळकुंड, त्यानंतर बदाम, खारीक आणि खोबरं हे जे आहे तर आपल्याला ठेवायचं असतं. तर मी पॅकिंगच्या 5 पुड्याच आणलेल्या होत्या आणि त्याच पुड्या त्या पाण्यांवर ठेवून देणार आहे. आणि त्याला देखील हळद कुंकू अक्षदा जे आहे तर ते वाहून घेणार आहे. आणि समोरच्या बाजूला जे अगोदर पाने ठेवलेले आहेत आपण, तर तिथे आपण एक छोटीशी सुपारी जी आहे तर ती बाप्पांचं प्रतीक म्हणून जे आहे तर ते ठेवायचे असते. कारण की ती सुपारी ती जी आहे मूर्ती तर त्याच्यामध्ये आपल्याला जे आहे तर नंतर प्राण आणावा लागतो. आपण जी POPची मूर्ती असेल किंवा शाडू मातीची मूर्ती जी आणतो ते त्यामध्ये कधीही प्राण नसतो, तर आपल्याला त्यामध्ये नंतर प्राण आणावा लागतो. आणि एवढ्या मोठ्या मूर्तीचे आपण जे आहे तर अभिषेक करू शकत नाही. त्यासाठी सगळ्यात अगोदर जे आहे तर आपण एकतर आपल्याकडे गणपतीची बाप्पांची छोटी मूर्ती असेल तर त्याची त्यावर अभिषेक करून घेऊ शकतो किंवा त्याचं प्रतीक म्हणून सुपारी असेल तर सुपारी देखील तामणामध्ये घेऊन तुम्ही त्याच्यावर अथर्व शीर्ष किंवा ओम गण गणपतये नमः या मंत्राचा अभिषेक करून जे आहे तर आपल्याला मूर्ती ठेवायची असते. तर मी ते बघू शकतो तुम्ही आता हळद कुंकू अक्षदा जे आहे तर मी जे जिथे जिथे तांदळाची रास ठेवलेली आहे तिथे तिथे वाहून घेणार आहे. साईडला देखील मला दिवा ठेवायचा आहे, तिथे नंददीप ठेवायचा आहे जो अखंड चालू असतो, तर त्यासाठी ठेवलेलं होतं. त्यानंतर बाप्पांचं जे आहे तर स्वागत आहे ना तर अशा पद्धतीने जे आहे तर मी करून घेत आहे. अगोदर जे आहे तर विराच्या पायावर थोडंसं पाणी वगैरे टाकून घेतलं आणि त्यानंतर कुंकू वगैरे लावून आरती ओवाळून घेणार आहे.
हळू हळू हळू.
आणि आता इथे अगोदर मी तुम्हाला सांगितलं त्याप्रमाणे जे आहे तर मी तांबड्यामध्ये ना तर सुपारी घेतलेली आहे एक, जे बाप्पांचं प्रतीक म्हणून आपण वापरणार आहे. तरी ते तुम्हाला स्पष्ट दिसणार नाही कारण की विराजकडे कॅमेरा होता तर त्याच्याकडनं हलला तो. तर मी तिथे जे आहे तर अथर्व शीर्ष म्हणून जे आहे तर अभिषेक करून घेतला आणि त्यानंतर जे आहे तर मूर्तीची स्थापना जी आहे तर पाण्यांवर केलेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि त्यावर हळद कुंकू अक्षदा जे आहे तर ते वाहून घेणार आहे. आणि अशा पद्धतीने जे आहे तर गणपती बाप्पांची स्थापना जी असते ना तर ती आपल्याला करून घ्यायची असते. तर मी ते अशा पद्धतीने जे आहे तर बाप्पांची स्थापना वगैरे करून घेतलेली आहे.
तर मी इथे ना तर दुर्वा घेतलेला आहे तुपामध्ये बुडून आणि आपल्याला मूर्तीमध्ये प्राण आणायचा आहे, त्यासाठी आपल्याला सगळ्यात अगोदर उजव्या हाताला, त्यानंतर उजव्या पायाला आणि नंतर डाव्या हाताला आणि डाव्या पायाला जे आहे तर बाप्पा तुमच्यामध्ये प्राण येऊ द्या असं म्हणून जे आहे तर ती जे दुर्वा आहे तर ती आपल्याला बाप्पांना अर्पण करायची असते आणि त्यानंतर त्यामध्ये प्राण हा आलेला असतो. तर त्यानंतर आमचं सगळं काही झालं व्यवस्थित आणि त्यानंतर पूजा वगैरे जे आहे म्हणजे आरतीच जी आहे तर ती आम्ही इथे करून घेत आहोत.
जय देव जय देव मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना जय देव लंबोदर पीतांबर वरदना सरळ वक्र दास रामात्मराम संकट निवारा देव प्राणी रक्षा जय देव जय देव जय
आणि अशा पद्धतीने खूप छान अशा पद्धतीने बाप्पांची जी आहे तर इथे प्राणप्रतिष्ठा आमच्या घरामध्ये आलेली आहे, झालेली आहे आणि घरामधलं सगळंच वातावरण अगदी प्रसन्न असं झालेलं आहे. तर आत्ताच जे आहे तर चहा वगैरे झाला आणि संध्याकाळची वेळ झाली. बाप्पांना जे आहे तर त्यांच्या स्थानावर जे आहे तर ते बसवलेलं आहे. आणि त्यानंतर मी आले आता किचनमध्ये, कारण की मला जे आहे तर बाप्पांसाठी मोदक बनवायचे. तर ह्यावेळेस थोडेसे वेगळ्या पद्धतीचे मोदक ट्राय करतीये, रसमलाई मोदक. तर ते करून बघते, मी पण फर्स्ट टाईमच ट्राय करणार आहे. तर कसे बनवते, काय बनवते तर ते पण तुमच्यासोबत शेअर करणार आहे आणि त्याचबरोबर शॉर्ट व्हिडिओमध्ये देखील टाकणार आहे. त्यामुळे स्किप न करता पूर्ण बघा. तर बघू आता, अगोदर फर्स्ट टाईम करते तर जमतात की नाही, कसे जमतात, तर ट्राय नक्की करून बघेल मी पण. तर आता जे आहे तर इथे घेतलेले पनीर, तर मी 200 ग्रॅम पनीर घेतलेले, त्याच्यामध्ये 21 मोदक मस्त असे तयार होतात. तुम्ही कशा पद्धतीने बनवता, मोठे साईजचे किंवा छोटे, त्या पद्धतीने तुम्ही पनीर घ्यायचं आहे. तर चला मग मी पुढचं जे आहे तर तुमच्यासोबत शेअर करते. तर मी इथे जे आहे तर 200 ग्रॅम पनीर घेतलेलं आहे आणि कडक असं पनीर घेणार आहे. आणि त्यानंतर त्याला जे आहे तर आपल्याला मिक्सरला आहे ना तर असं क्रश करून अगोदर टाकून घ्यायचं आहे आणि मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. हाताने जर तुम्ही करून घेतलं ना तर ज्या पद्धतीचे आपल्याला जे आहे तर कन्सिस्टन्सी पाहिजे आहे तर त्या पद्धतीची कन्सिस्टन्सी येत नाही, त्यासाठी मिक्सरलाच बारीक करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर इथे जे आहे तर पॅनमध्ये 1 चमचा जे आहे पोह्याचा छोटा तर ते तूप घेतलेलं आहे आणि त्यामध्ये हे जे मिक्सरला फिरून घेतलेलं मिश्रण आहे पनीरचं तर ते टाकून घ्यायचं आहे. त्यामध्ये मिल्क पावडर जे आहे ना तर 1 कप टाकून घेतलेली आहे आणि त्यानंतर पिठी साखर तुमच्या आवडीनुसार तुम्हाला टाकून घ्यायची आहे. त्यानंतर त्याला जे आहे तर मस्तपैकी असं मिक्स करायचं आहे. त्यानंतर त्यात फूड कलर जो आहे तर तो येलो कलर टाकला आहे. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही रसमलाई सेन्स देखील टाकू शकता. आणि त्यानंतर बॅटर असं मस्तपैकी झालं की त्यानंतर खव्यासारखी कन्सिस्टन्सी झाली की आपल्याला थंड होण्यासाठी काढून घ्यायचे आहे. आणि थोडंसं थंड झालं की त्याचं पीठ आपण मळतो ना तसं त्या पद्धतीचं पीठ अगदी बारीक करून मळायचं आहे ना. असं पीठ मळल्यानंतर जे आहे तर त्याचे मोदक जे आहे तर ते आपल्याला रेडी करून घ्यायचे आहे. तर अशा पद्धतीने आपले रसमलाई मोदक तयार होतात.
तर इथे जे आहे तर मस्त असे आमचे मोदक जे आहे तर ते तयार झालेले आहेत. पहिल्या वेळेसच बनवले, ट्राय केले, पण जमलेत, मस्त झालेत. मुलांना दिले पण टेस्ट करायला तर त्यांना पण खूप आवडले. तर आता जे आहे तर मला आता खिचडी करायची आज स्वयंपाकामध्ये संध्याकाळच्या, कारण जास्तीची भूक पण नाही आहे आणि तोंडाला चव पण नाही आहे. त्याच्यामुळं ते म्हणे की जाऊ दे चला आज आता खिचडीच बनवूया. तर आता खिचडी बनवते आणि बाप्पांना मोदक पण ठेवलेत बाप्पांसमोर तर नैवेद्यामध्ये. तर चला तर मग आता बघू, कॉलनीतला गणपती यायचा आहे अजून. तर कॉलनीतला गणपती आल्यानंतर पुढे काय काय होणार आहे तर ते पण तुमच्यासोबत नक्की शेअर करेन. तर आत्ताच भांडे वगैरे सगळं काही घासून झाले आणि किचन ओटा वगैरे क्लीन झालेला आहे. बराच वेळ लागला जेवण वगैरे पण आज उशीर झाले, कारण कॉलनीतल्या गणपतीचं जे आहे ना तर ती स्थापना केली, तिथली आरती वगैरे झाली, त्यानंतर बाकीची कामं, मग घरी आल्यावर जेवण वगैरे केलं, मग भांडे घासले. तर चला तर मग आजचा जो व्लॉग आहे तो मी इथे संपवते. भेटूया पुन्हा उद्या एका नवीन व्लॉगमध्ये. आणि माझे व्लॉग जर का आवडत असतील तर चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. शुभरात्री सगळ्यांना. भेटूया पुन्हा उद्या एका नवीन व्लॉगमध्ये.